नमस्कार, अ, मी gajanan dhamane, मुक्त पत्रकार. मी या ठिकाणी एका कलावंताची या ठिकाणी आपल्याला ओळख करून देतोय. आपल्याला या व्हिडिओमध्ये कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज दिसत आहेत. तर हे एक चित्र नव्हे तर हे रांगोळीमधून साकारलेली एक कलाकृती आहे आणि ज्यांनी आपल्या अथक परिश्रमामधून ही कलाकृती साकारली ते कलावंत आपल्यासमोर दिसत आहेत. अ, काय नाव आपलं, आपला परिचय द्या.
माझे नाव कार्तिक अतुल मैराळ, राहणार रिसोड आणि मी अकरावी शिकत आहे. पप्पाचे नाव अतुल रामप्रसाद मैराळ.
ओके. अ, मोबाईल नंबर सांग तुझा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर झिरो तीन वीस एक्याऐंशी आहे.
बरं. तर अ, अत्यंत अ, हुबेहूब असे छत्रपती शिवाजी महाराज तू रेखाटलेत आणि फार तुझं काही वयसुद्धा जास्त नाही. अ, ही कला तुला कशी आत्मसात झाली, काय सांगशील?
लहानपणीपासून मी चित्र काढत होतो, मग घरीच प्रॅक्टिस करत राहिलो, येऊन गेलं.
बरं. रांगोळी कधीपासून काढतोय रांगोळीच्या माध्यमातून?
रांगोळी तरी एक वर्ष झाले.
बरं. अ, कुठले कुठले चित्र काढले तू आतापर्यंत रांगोळीच्या माध्यमातून?
गणपती, शिवाजी महाराज, राम, सीता वगैरे वगैरे.
ओके.
त्याला वेळ दे, वेळ विचार
तर मित्रांनो, कला ही काही कशा याच्यामध्ये येत नसते, ती एक उपजत कला असते.
त्यांना वेळ
अनेक विद्यार्थ्यांना, सर्वच विद्यार्थ्यांना एक कलेचा विषय असतो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आपल्या घरातले मुलं. परंतु काही मुलांमध्ये अशी काही अ, वेगळी अ, कला असते त्यांच्या हातामध्ये, तर ते हुबेहूब चित्र काढतात आणि फार काही जास्त वय नसताना एक रांगोळीच्या माध्यमातून अत्यंत सुबक अशी कलाकृती काढण्याचं काम अ, याने केलं आहे.
त्यांना वेळ विचार.
मित्रा, आज या ठिकाणी राजमुद्रा या अभ्यासिकेचं उद्घाटन होत आहे आणि या ठिकाणी तू ही रांगोळी काढलेली आहे. तर ही रांगोळी कधी सुरुवात केली तू काढण्यासाठी आणि <clears throat> कधी किती वेळ लागला ही रांगोळी काढण्यासाठी?
काल तीन वाजता सुरुवात केली होती, तर आज सकाळी सात वाजेपर्यंत कंप्लीट झाली.
अच्छा. अ, मी असं आम्ही असं ऐकलंय की तू रात्रभर झोपला सुद्धा नाही, चहा सुद्धा घेतला नाही तू आणि कंटिन्यू तुझं ते काम करत राहिला.
हो.
मनापासून अभिनंदन तुझं, खूप मोठा हो. तुला अ, अशाच पद्धतीनं खूप पुढं गेलेलं आम्हाला बघायचं आहे. तुझ्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप अ, सदिच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतोय. मित्रांनो बघा, कलेमध्ये कुठलाही धर्म नसतो. कला ही कला असते आणि ती उपजत कला असते. कुठलीही गोष्ट मनापासून जर केली तर त्याचं निश्चितच यश मिळते. या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराज जे बघतोय, अत्यंत हुबेहूब, त्याच्यामध्ये कुठलीही बारीकशी अ, चूकसुद्धा आपल्याला काढता येणार नाही. इतकं हुबेहूब चित्र या मुलानं रेखाटलं, त्याच्यासाठी मी मनापासून अभिनंदन करतो. आपला हा व्हिडिओ, आपला हा कलावंत कसा वाटला अ, नक्कीच शेअर करा, कमेंटच्या माध्यमातून प्रतिक्रिया द्या, कळवा. धन्यवाद. मी gajanan dhamane, मुक्त पत्रकार, वाशिम.